नमस्कार, शुभ संध्याकाळ सर्वांना.
ये इकडे पिशवी.
आम्ही आलो होतो आज कांदा खुरपायला, पण खुरपताना काय मला व्हिडिओ काढायला झाला नाही. सकाळी पण आवरता आवरता खूप वेळ गेला, त्याच्यामुळे व्हिडिओ काढायला काय झालं नाही. तर आता आमची या रेन पाईपच्या कांद्याची होती दुसरी खुरपण, म्हणजे तसं औषध मारलं होतं आम्ही, पण काय काय गवत राहिलं होतं, जळलं नाही सगळं. तर ते काही जळलं आणि काही आलं होतं.
खुरपं टाकलंच काय तुझं?
हो हो तर ते परत परत फुटून आलं. तर ते मग मोठं मोठं काढायचं चाललंय. सगळं काय आम्ही खुरपत नाही, फक्त जे काय मोठं मोठं ते उपटून घेतोय. सगळं जर खुरपा असं वावरी केली तर ते गवत परत उगवतंय, परत खालनं बारीक बारीक उगवतं. त्याच्यामुळं मग आम्ही काय ते हे करत नाही, सगळं खुरपत नाही. जे मोठं मोठं आहे ते फक्त उचलून घेतोय. आणि आता कांदा जरा दिसायला लागलाय बऱ्यापैकी, खूपच झालता कसला कांदा. थंबनेल एक फोटो काढून घेते, कांदा खुरपायला सांगायला नको का, त्याच्यामुळं मग काय मला व्हिडिओ काढायला झाला नाही. इकडला पण हे बघा चांगला आला, इकडला पण कांदा. यंदा आहेत सगळे कांदे चांगले. मी आणि मावशी होतो खुरपायला दुपारपर्यंत, होते आप्पा पण, पण आप्पा दुपारनं गेले दाऱ्यावरती, त्याच्यामुळं मग आम्ही दोघीच राहिलो खुरपायला. मग खुरपत खुरपत आता झाली सुट्टी, म्हणलं झा सुट्टी झाल्यावर काढावा, कारण निवांत बोलायला येतं, मग काम चालू असताना काय बोलता येत नाही. बैलगाडी कोणी आणली आहे?
वाढ.
वाढ न्यायला आणलेली असती दिसते. तर आता काय काय कांदे निघलेत, दर काय काय ना घावला दोन हजारापर्यंत, पण आता अजून आपलं तर कांदा लय लांब <laughs> निघाला, लय पाच पानं उतरायचे ती या. तर अजून काय माहीत किती दर गावतोय काय होतं या. तर जेवढा घावेल तेवढा आपल्या नशिबात असेल तेवढा तर घावणारच आहे, कारण असं तसं सांगण्यात आलं आहे की दोन हजाराच्या खाली काही येणार नाही, पण बघू जेवढा घा घावन तेवढा जाईल. आपा तर म्हणलं हजाराने गेला ना आपला जागेवर तरी बास झाला. त्या गाडीच्या आवाजाने लयच होते. इकडं दिसते बघा ऊसाला तोड आली आहे, लय लांब आहे काय दिसत नाही.
जाऊन सांगितलं असेल की अण्णाने जाऊ नका तिकडे म्हणून.
कशाचं त्याला कुठं काय राहिलंय तेव्हा. इकडं पण रस्त्याचे सगळे कांदे चांगले आलेले आहेत. आणि मलाच उशीर झाला आज व्हिडिओ काढायला. काय करता आता आम्ही शेतकरी, सगळं टायमिंगला तर होतच नाही, किती प्रयत्न केला ना टायमिंगला टाकायचा. तुम्हाला म्हणलं मी व्हिडिओ एक पण दिवस नाही खडा करणार, तरी पण होतच खडा, कधी नाही कधी एका दिवशी पडतच नाही व्हिडिओ. पण आता लय प्रयत्न करते काढण्याचा, तर आता होईल म्हणलं आज तरी चालत चालत आपला घरी गेलो तर काय घरचंच बघावं लागतंय, त्याच्यामुळे काय होत नाही काढायला. आणि आज आपल्या कंपनीमध्ये पण ऑफर लागली होती, तिथं पण चांगल्या प्रकारे आज अर्निंग झाली. तर तुम्ही पण काही फक्त बघत बसले, तुम्ही पण काही कमेंट केली नाही. खरंच इंटरेस्टेड असाल तर खरंच मेसेज करा, खूप छान प्लॅटफॉर्म आहे, तुम्हाला सगळं गायडन्स भेटतं, स्टेप बाय स्टेप तुम्हाला सगळं शिकवलं जातं. त्याच्यामुळं इथं आलेला प्रत्येक व्यक्ती कमवत आहे, तुम्ही पण कमवू शकता. फक्त सुरुवात करणं गरजेचं आहे, मेसेज करणं गरजेचं आहे. तेवढं जर केलं तर सगळं सक्सेस भेटून जाते. आणि महत्त्वाचं म्हणजे आपला माइंडसेट तसा असला पाहिजे, तर सगळंच होऊन जातं आहे.
माळरान आमचं. <laughs> आम्ही शेतकरी असंच फिरत असतोय बघा माळाने. <laughs>
गहू बघा, गहू म्हणा मार.
ठीक आहे, गहू त्यांना दाखवला की माळाचा गहू आहे तरी कसला आलाय बघा, एक नंबर आलाय गहू. यंदा कांदा मस्त आले सगळं. आता वेळेस म्हणलं लसणाची पात घ्यावी घरी, लसूण नाही ना आता बाजारात उद्या आणते, तर म्हणलं लसूण घ्यावं थोडीशी पात लसणाची, छान लागते भाजीला ह्याला टाकल्यावर.
अगं काल बघ की ऋतुजा, दीडशे रुपये किलोने बाबा आलता, का घेतलं नाही तू?
नव्हती मी घरी, काय माहीत कुठं होती, मला दिसलंच नाही बाबा आलेला.
माहिती होय. किती स्वस्त झालाय लसूण.
दीडशे रुपये किलो घेतला असता एखादा किलो, पण दिसलंच नाही.
हो, आता बघ चारशे दीडशे वाला.
तर इकडं आमचं गोट कांदा आहे, तर म्हणलं लसणाची दोन पाते आणावं आपल्या भाजीपुरत्या. संध्याकाळी मला हरभऱ्याची वेळेस भाजी करायची, मम्मीच्यातनं आणली आहे ती करायसाठी. तर चला, कसा वाटला शेतकरी जीवनाचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bye bye.